ह्या घरफोड्या होत आहेत, मोटरसायकल चोरी होत आहे, त्याच्यासाठी आमचं डी बी पथकाचा सतत गस्त राहतो अलर्टपणे. एक जुवेनाईल आमच्या ताब्यात भेटला, त्याच्यापासून विचारपूसमध्ये आणखी दोन जुवेनाईल भेटले. त्याच्यानंतर आणखी हे हिंगण्यात कुठे जाऊन झोपतात अशी खबर मिळाल्यावर आम्ही त्या साय सायबर ॲनालिसिस करून त्यांच्या मदतीने आमची टीम ते हिंगण्याला जाऊन एका फ्लॅट स्कीममधून एक आरोपीला घेतला. दोन आरोपी तिथूनही फरार झाले. विचारपूस दरम्यान एकंदरीत त्यांनी आमचं एक घरफोडी आणि आमची इथली व्हेकल चोरी आणि तसेच खापरखेडा येथील घरफोडी आणि टोटल इतर शहरातील पोलीस स्टेशनची चोरी या संबंधाने टोटल नऊ व्हेकल आणि दोन घरफोड्या उघडकीस आणलेली आहे. याच्यात आमच्या मार्गदर्शनात आम्ही वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन आमचे मार्गदर्शन त्यांना देऊ पी एस आय माझगावकर, हवालदार नाना भोगे, हवालदार इम्रान, हवालदार मेनेवार आणि राहुल चिकटे, गगन यादव, संतोष शेंद्रे यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. अंदाजे जवळपास दहा लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल जप्ती आहे. आणि खापरखेड्याचा आरोप खापरखेड्यातला गुन्ह्यातील जो घरफोडीचा आरोपी गौरव उर्फ गुरु राठोड माडा कॉलनी हा राहणार जरीपटका आहे. एक जुवेनाईल पण जरीपटकाचा आहे, आमच्याकडलं एक लष्करी बागचं पण आहे, एक पारडीचं पण आहे. असे तीन जुवेनाईल आणि एक मेजर आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.